भुदरगडचा माझा आमदार हे सगळं करतोय याचा एक विशेष अभिमान आणि आनंद आहे. मला आज हे आठवते की एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या वेळेला मी विद्यार्थीचा अध्यक्ष आणि आपण युवकचे अध्यक्ष होतो, त्यावेळेचे आमचे दादा, त्यावेळेचे आम्ही म्हणजे आता ते मला बोलणं बरं वाटतं, पण ते जे बॉन्डिंग होतं ना, आजही आमदार साहेबांनी परवा दिवशी मी आपाच्या वाडीत एका युवकाचा फोन की सी पी आरमध्ये एका कार्यक्रमासाठी एका मुलग्यानं फोन केला कॉलेजच्या की मला त्या सर्टिफिकेटवर सही पाहिजे. राज्याचा आरोग्यमंत्री त्यांचा फोन उचलतोय आणि त्या प्रश्नाचं निराकरण ते दोन मिनिटात होतंय. अधिकारी विचारतो की प्रश्न प्रकाश वाटेगाव म्हणून जो अधिकारी आहे तो विचारतोय की बाबा रे गुरु कोण आहेत आणि परदेशी आहे. ही खरी ताकद आहे आमच्या आमदार साहेबांची आणि ह्या ताकदीवर आम्ही सगळेजण लाकूड व्यापाऱ्यांच्या ताकदीने काम करतोय, तर ही साहेबांची ताकद आहे. आज साहेबांचा सत्कार करताना खरंच मन भरून येते. अशा का भरून येते की आम्ही उघड्या वाऱ्यात म्हणजे रानोमाळी पडणारी माणसं, आज आम्हाला एक हक्कानं अधिकार वाटतोय. आमच्या अडचणी आल्या तर आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर येते ते नाव आबिटकर साहेब. कसलाही प्रॉब्लेम झाला, काय झाला तर हे होतंय. आणि साहेब, वेळेची बंधन मलाही माहिती आहे. जाता जाता सध्या चाललेल्या परिस्थितीवर बोलल्याशिवाय मन राहणार नाही. भुदरगड साखर कारखाना आपण चालू करत आहात, त्याच्यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत. काल परवा शरद सूत गिरणीच्या पायाभरणीत आपण कुदळ मारलं आणि शरद या नावाशी कुठंतरी जुळायला लागलंय की काय असं वाटलं. आम्ही शरद पवार गटात काम करणार आहोत. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत शरद पवार गट म्हणून आम्हाला जरी काही संधी दिली तर आम्ही साहेब तुमच्या सोबत आहोत. कारण ते म्हटल्याशिवाय मला थांबाय होणार नाही. का होणार नाही? जे जे चांगलं आहे, जे जे सुंदर आहे, जे जे परमोत्तम आहे, सर्वोच्चम आहे, ते स्वीकारायची भूमिका सन्मान्य नामदार साहेबांची आहे. आणि मग ते कुठंतरी माझ्यासारख्याला एक लालसा आहे की ती संधी मलाही मिळावी. आपला आशीर्वाद आपली सोबत जी पूर्वीपासून माझ्यासोबत आहे ती भविष्य काळात राहावी. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत आहे. आपल्या पुढच्या कार्यकर्त्याला आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्याकडून, तमाम कोल्हापूरकरांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.